नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती व्हावी असे प्रयत्न आहेत मात्र भाजपा दोन जागांवर ठाम असणार आहे शिवाय स्वबळावर निवडणुका लढवण्याचा वरिष्ठ पातळीवर निर्णय झाल्यास जिल्ह्यातील तीनही विधानसभा लढवून त्या जिंकण्यासाठी भाजप सज्ज आहे असं जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं पाहुयात काय म्हणाले भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत की गेल्या वर्षी एकोणीस जुलै दोन हजार तेवीस याच दिवशी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली आणि आज बरोबर एक वर्ष पूर्ण होत आहे खऱ्या अर्थाने वर्षभराच्या संघटनात्मक कामाची वर्षपूर्ती आहे आणि त्यानिमित्तानं सगळ्यांचे आमच्या नेत्यांचे सहकाऱ्यांचे आभार मानावेत पत्रकार मित्र असतील किंवा सगळ्याच एकंदर सगळ्यांना सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आमंत्रित केले खर तर भारतीय जनता पार्टी सारख्या एका मोठ्या पक्षाचा आणि तो पण त्या पक्षाच्या सुवर्ण काळामध्ये अध्यक्ष होण्याचा मान मला मिळाला आहे तर माझं जे काही अनेक वर्ष पक्षाचं काम आहे त्या सगळ्यात मी माझं ते भाग्य समजतो आणि आमचे सगळे नेते आहेत देवेंद्रजी असतील पवनकुळी साहेब असतील सन्मान्य राणेसाहेब आहेत सन्मान्य चव्हाणसाहेब आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो या सगळ्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीबरोबर त्यांचं मार्गदर्शन त्यांचे आशीर्वाद त्यांचं प्रेम त्यांचं सहकार्य असं संपूर्ण वर्षभर हा प्रवास झाला या प्रवासामध्ये आमदार नितेशजी राणे असतील निलेशजी राणे असतील आमचे जटारसाहेब आहेत आणि ज्याच्या बरोबर मी सुरुवातीपासून या कामात आलो ज्यांनी मला तर पक्षा आणलं पक्षाचं काम करायची प्रेरणा दिली ते अतुलजी काळसेकर डॉक्टर अभय सावंत आणि राजन देली असतील या सगळ्यांच्याच मार्गदर्शनासोबत सहकार्याने एक वर्षभराचा प्रवास सुकवला झाला त्यामुळे या सगळ्यांचं तर आभार आहे एकोणीस जुलैला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर बऱ्याच गोष्टी समोर होत्या म्हणजे माझ्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त काळात सगळ्या प्रत्येक पद्धतीच्या निवडणुकीत जाणार होतं हे निश्चित होतं त्यामुळे खऱ्या अर्थाने कसोटी होती या सगळ्या विषयामध्ये पार्टी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने विस्तारित झालेली आहे झालेली होती झालेली आहे पण या सगळ्या पार्श्वभूमीवर हो सगळ्याच कार्यकर्ता पदाधिकारी या सगळ्यांचं एक समन्वय साधण्याची एक जबाबदारी फार मोठी होती आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी सगळे वर्षभरामध्ये माझं सौभाग्य असं आहे की वर्षभरामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडण्यात जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर जिल्ह्याची कार्यकारिणी सर्वसंमत अशी जम्बो कार्यकारिणी केली आणि सगळ्या सहकार्यांना या सगळ्या कामात आणलं त्याचबरोबर हे सगळं झाल्यानंतर आमच्या इकडे नऊशे अठरा बूथ आहेत प्रत्येक बूथच्या रचनेवर लक्ष दिलं आणि असं सगळं केल्यामुळे एक कार्यकर्त्यांमध्ये नेत्यांमध्ये आणि आमच्या सगळ्यांमध्ये एक विश्वास निर्माण झाला की त्यानंतरच्या ज्या ग्रामपंचायतच्या निवडणुका आल्या त्या निवडणुका सुद्धा नव्वद टक्के स्वरूपामध्ये आम्ही जिंकल्या अठ्ठावीस ग्रामपंचायतच्या निवडणुका झालेल्या आणि त्यामध्ये बावीस ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीचे सरपंच बसले त्याच्यानंतर लोकसभेचं बिगुल वाजलं आणि सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये तर आम्ही युतीत आहोत आणि सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये या विधा लोकसभेच्या उमेदवारीवरून चुरस सुरू झाली भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि आमची सुद्धा खूप दिवसापासूनची इच्छा होती बकेट लिस्ट मधला विषय होता की ही लोकसभा भारतीय जनता पार्टीने एकदा लढली पाहिजे या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही काम सुरू ठेवलं आणि त्या कामाच्या दावेदारीवर आमच्या वरिष्ठ सगळ्या माहितीच्या नेत्यांना खरं धन्यवाद द्यायला पाहिजे त्यांनी सन्मान्य राणेसाहेबांच्या रुपाने आपल्याला उमेदवारी दिली आणि या मतदारसंघामध्ये राणेसाहेबांना उमेदवारी मिळाल्यानंतर भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळाल्यानंतर सोबत चव्हाणसाहेब असल्याकारणाने की ज्या दिवशी उमेदवारी मिळाली त्या दिवशीच विजय निश्चित झाला पण तरीसुद्धा कार्यकर्त्यांनी अत्यंत जोमाने काम केलं आणि तुम्हाला इतिहास माहीत आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सिंधुदुर्गाने मोठ्या भावाचं तर काम केलं मतदानाच्या बाबतीमध्ये आणि आम्हाला पंचेचाळीस वर्षानंतरचा पहिला विजय मिळाला त्यामुळे हे सगळं करत असताना जरी नेतृत्व माझं असलं जिल्हाध्यक्ष म्हणून तरीसुद्धा आमची सगळी नेते मंडळी आहेत आमचे सगळे सहकारी आहेत त्यांनी खूप मेहनत केली शेवटच्या तळातल्या कार्यकर्त्यापर्यंत सगळ्यांनी मेहनत केली आणि या सगळ्यामध्ये विशेष असं आहे की आम्ही कुठेतरी असं अचानक कुठेतरी लाट आली आणि जिंकलो असं नाही तर आमच्या नऊशे अठरा बूथपैकी नव्वद टक्के बुथवर आम्ही एक नंबर आहोत नव्वद टक्के बुथवर आमचं मताधिक्य आहे त्यामुळे पार्टीचं जे विस्तारित रूप आहे ते प्रत्येक बुथपर्यंत गेले म्हणजे एका विधानसभेत जिंकलो एका विधानसभा मागे आहे असं नाही तर सर्व कश असं पार्टीचं काम सुरू आहे त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह ऊर्जा वाढली आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आली मध्ये झालं चांगलं मताधिक्य सिंधुदुर्ग जिल्ह्याने दिलं असावं एकत्रित मतं असल्यामुळे मी अशा पद्धतीचं म्हणालो आणि त्यामुळे शतप्रतिशत भाजपा असा जो आमचा मंत्र आहे खूप दिवसापासूनची इच्छा आहे की पार्लमेंट टू पंचायत सगळी सत्ता भारतीय जनता पार्टीच्या अख्यारीत असावी तर तो एक प्रयत्न आमचा सुरू आहे पुढचा मोठं विषय आहे ध्येय मोठं आहे या मत जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ आहेत एक तर आमचा हक्काचा आहे त्यामुळे महायुतीमध्ये जो काही विषय ठरेल तो ठरेल त्याला आम्ही बांधील असूच महायुतीमध्ये सगळ्यांसोबत युती जे काही सीट असल्या तरीच तीन सीट जिंकून आणायच्या स्वबळावरचा विषय झाला तर सगळ्यात गेली सीट भारतीय जनता पार्टीच्या जिंकून आणायची अशा पद्धतीचा विश्वास अशा पद्धतीची एक बांधणी कार्यप्रणाली संपूर्ण जिल्हाभर सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू आहे त्यामुळे त्याही निवडणुकांमध्ये किंवा त्यानंतरच्या पुढच्या निवडणुकाच्या जिल्हा परिषद पंचायत समिती असतील नगरपालिकांच्या असतील या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी चांगल्या पद्धतीने विजय मिळव्या शंका वर्षभराच्या कालावधीमध्ये पार्टीने जी अभियानं दिली किंवा पक्ष म्हणून सामाजिक विषयांमध्ये जितकं लक्ष दिलं पाहिजे ते सगळे सामाजिक उपक्रम असतील पक्षाने दिलेली अभियानं असतील या सगळ्या विषयामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम माझ्या सगळ्या सहकार्यांनी केलं म्हणजे मतदार नोंदणीचा विषय असो पदवीधर मतदार नोंदणीचा विषय असो अनेक योजना शासनाच्या आल्या त्या योजनांची प्रचार प्रसिद्धी किंवा त्या योजनांना सहकार्य ह्या गोष्टी अत्यंत आपल्या पार्टीचं नेहमीचं काम आहे अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी प्रशासकीय यंत्रणेच्या बरोबर राहून सगळ्या सगळं काम केलं त्याचाही एक फायदा त्या योजना तळागाळात जाण्यासाठी जो काय विषय आहे तो सुद्धा फार महत्त्वाचा आहे सन्मान्य राणेसाहेबांचं केंद्रीय मंत्रिपद होतं त्या माध्यमातूनही ते एक चांगलं प्रशिक्षण केंद्र उभं आहे आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्या माध्यमातून झाल्या त्यानंतर पालकमंत्री म्हणून रवींद्र चव्हाणसाहेब गेली दोन अडीच वर्ष इथे काम करत आहेत हजारो कोटी रुपयाचा निधी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत त्यांनी या ठिकाणी आणला अनेक विषय ढसाच लावले आता परवाच्या विषयामध्ये आपण बघितलं असेल तर सोनवडे घाटामध्ये त्यांचा तर प्रयत्न आहेच ते आता केंद्रीय स्तरावर तो विषय थोडासा बाकी आहे पण आंबोली घाट जो एक मोठा मुद्दा आहे तर त्या आंबोली घाटाला पर्यायी मार्ग जो आपण करणार आहोत केजरी पंचवडेवर नेनेवाडीपर्यंत तर त्याचाही विषय या बजेटमध्ये मंजूर झाला आहे रेल्वे स्टेशनाचं एक सौंदर्यीकरण किंवा सुशोभीकरण हा सुद्धा विषय खूप चांगल्या पद्धतीने साहेबांनी विशेष म्हणून आणला अशा अनेक विषयांना गती दिली त्यात सोबतीने आमचे आमदार साहेब आहेत नितेशजी राणे निलेशजी राणे आहेत राजन दिले आहेत ते सुद्धा परीने चांगल्या पद्धतीचा निधी या भागासाठी आणतात चांगलं नियोजन करतात त्यामुळे या सगळ्या विजयामध्ये किंवा या सगळ्या वर्षपूर्तीच्या विषयामध्ये या सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे मला सगळ्यांनीच खूप चांगलं प्रेम दिलं माझ्यावर विश्वास दाखवला मला चांगलं सहकार्य केलं आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पार्टीच्या बाहेरची जी मंडळी आहेत मग ती विरोधी पक्षांची असतील किंवा सामाजिक कामातली असतील अनेक संस्थांशी मी निगडीत आहे रोटरी असेल डॉक्टर मॅटर्निटी क्लब असेल बाळू देवस्थान असेल धर्माधिकारी ट्रस्ट असेल आणि समाजामध्ये जी थोडी सामाजिक उंचीवर असणारी माणसं आहेत त्यांचा फार काय राजकारणाशी संबंध असत नाही ते ठेवत नाही अशी माणसं सुद्धा या काळामध्ये जोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं आणि मला आनंद आहे की जो आमचा लोकसभेचा विजय आहे पदवीधर विजय आहे या सगळ्या विषयामध्ये ही जी समाजामधली एका विशिष्ट शैक्षणिक पात्रता व्यावसायिक अशा पद्धतीची मंडळी आहेत खरंतर ज्यांनी राजकारणामध्ये यायला पाहिजे आपलं मत मांडायला पाहिजे अशा लोकांशी जोडून घेता आलं भारतीय जनता पार्टीला त्यामुळे पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं एक आधारस्थान जे असतात आधार जे असतात तर ती एक फळी चांगली मजबूत होईल आणि त्यांना अपेक्षित असलेलं काम आहे पुढच्या सगळ्या काळामध्ये आम्ही विजय जो मिळवणार त्या विजयातनं आम्हाला मागे एकदा आमचे एक नेते म्हणाले होते काम असं झालं पाहिजे की भारतीय जनता पार्टी जिंकते भारतीय जनता पार्टीचा खासदार आला पदवीधर आमदार आले असं असताना आपल्या शेवटच्या कार्यकर्त्याला आपण जिंकल्याची भावना निर्माण झाली पाहिजे पार्टी जिंकते पण या पार्टी जिंकण्यामध्ये कार्यकर्त्याला वाटलं पाहिजे की हा मी जिंकलो त्याची अशी भावना होणे इतकं कार्यकर्त्यासाठी त्याच्या गावासाठी त्याच्या विभागासाठी जे काही चांगलं काम करता येईल अशा पद्धतीचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल पुन्हा एकदा या वर्षभराच्या कालावधीमध्ये ज्या लोकांनी शुभेच्छा दिल्या जी लोक सोबत राहिली अशा सगळ्याच नॉट ओनली कार्यकर्ताच पण सगळ्याच लोकांचं प्रतिमी सिंधुदुर्गवासियांच्या प्रति मी ऋण व्यक्त करतो आणि पुढचा जो काही कालावधी आहे तोही असाच कसोटीचा आहे आणि या सगळ्या कालावधीमध्ये पत्रकार असतील आमचे सगळे मित्र असतील या सगळ्यांच्याच शुभेच्छा पाठीशी राहाव्यात आणि त्या राहतील अशा प्रकारचं ನವನವೀನ ವೀಡಿಯೋ ನೂಜ ಪಿಪೋರ್ಟ್ ಲೈವ್ ಚನಲ್ಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಕಾ ಬೇಲ ಆಯ್ಕೆ